पुतळा असलेल्या गेटवे ऑफ इंडियापर्यंत आम्ही जाणार होतो. हे फार अंतर तर दोन किलोमीटरचं असेल आणि
आम्ही महाविकास आघाडीचे सगळे नेते, आम्ही आमचा मोर्चा गेट ऑफ इंडियापर्यंत आम्ही एकदम शांतपणे पार पाडणार होतो, पण तरीही त्याला परवानगी नाही दिली. ठीक आहे, दोन महिने थांबतो आणि मग कळन तुमचा मोर्चा कसा निघतोय आणि तुमच्या मोर्चाला कोण परवानगी देतंय ते बघू.
आम्ही सगळे नेते महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे तो मोर्चा शांतपणे आम्ही करणार होतो, तरी त्याला परवानगी नाही. ठीक है, दो महीने रुके, तुम कैसे आंदोलन करते हो आगे और तुमको कौन परमिशन देगा? कारण शेवट टिट फॉर टॅटची भूमिका, जशास तशाची भूमिका आम्हाला भविष्यात स्वीकारावी लागेल. जर तुमची भूमिका ही अशी असेल आणि महाराजांच्या पुतळ्याच्या पडल्याचा निषेध म्हणून जर आम्ही आंदोलन करत असू तर त्यालाही परवानगी नाकारत असाल तर तुमच्यासारखे नतभ्रष्ट या देशा राज्यात देशात कोणी असूच शकत नाही.
भाऊ, जातीनिहाय जे.
आज आज भाजपचे जे आंदोलन त्यांचं नाव दिलेले आहे की महाविकास आघाडीला सद्बुद्धी यावी म्हणून आंदोलन असं त्यांचं नाव.
हो, म्हणजे कुबुद्धी त्यांच्या डोक्यात घुसलेली आहे आणि आम्हाला सद्बुद्धी मागत आहे. पुतळा पाडल्याचे प्रायश्चित्त घेऊन त्यांच्या डोक्यात घुसलेली जे काही कुबुद्धी आहे, जे भ्रष्टाचाराने कमिशनखोरी करून तो पुतळा उभा केला आहे, त्याचं प्रायश्चित्त घेण्यासाठी चार दिवसाचा उपवास केला असता तर आम्हाला समजलं असता, पण पोट भरून ढेकर देऊन आम्हाला सद्बुद्धी मागत आहेत. यापेक्षा यांच्या कथनी आणि करणीतला अंतर.